नाशिक: फ्लॉवरचे भाव गडगडल्याने शेतकरी संकटात. सध्या सर्वत्र उन्हाचा तडाखा जाणवत असून येवला येथील दिगंबर गायकवाड यांनी आपल्या शेतामध्ये फ्लॉवर पीक घेतले होते. मात्र फ्लॉवरचं पीक खराब होत असल्याने अक्षरशः शेतकऱ्यांनी केलेला खर्च देखील निघणे मुश्किल झाले असल्याने शेतकरी हतबल झालाय. एकीकडे फ्लॉवरला कवडीमोल बाजारभाव बाजारात मिळत आहे.
अडीच महिन्यापूर्वी मी 2.5 महिन्यापूर्वी फ्लॉवरचं बी एक नर्सरीमधून आणलं होतं आणि शक्यतो ज्या शेतकरी हा जेव्हा नर्सरीमध्ये जातो तर त्याला तो फक्त नर्सरीवाला विचारतो की तुम्ही आम्हाला ह्या व्हरायटीचं रोप पाहिजे, ह्या व्हरायटीचं बी पाहिजे, परंतु आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून आणतो. मी 2.5 महिन्यापूर्वी हा फ्लावर लावला. <coughs> त्यानंतर लागवड, मशागत, फवारणी, खतं, औषधं सर्व प्रकारचे मी ब्रँडेड कंपनीचे बायर आणि सिजेंटा कंपनीचेच औषधं मारलेले आहेत. आणि हा गड्डा अकालीच म्हणजे जो गड्डा व्हायच्या आतच छोट्या पद्धत छोट्या वयाच्यातच जो जेव्हा छोटा गड्डाच फुटून गेला. जनरली गड्डा हा खूप मोठा होतो कोबीचा गड्डा, त्यानंतर जास्त पाणी झालं त्यानंतर फुटू शकतो, पावसाळ्यामध्ये गड्डा फुटू शकतो, परंतु ह्या दिवसामध्ये अशा प्रकारे गड्डा फुटून जाणं आणि तोही कमी दिवसात, जास्त दिवस 2.5 महिन्यामध्येच जेव्हा आपण हार्वेस्टिंग म्हणजे पीक काढायला सुरुवात करतो त्यानंतर काही दिवसांनी फुटू शकतो, पण काढायला सुरुवातच केली, अजून सुरुवात पण नाही केली. आत्ताशी एक 10-20 गड्डे मी काढले, परंतु माझ्या 70 ते 75% गड्डे डायरेक्टली छोट्या पद्धतीने एक अर्धा किलो नाही पावशेरचाच गड्डा, अर्धा किलो पावशेर अशाच पद्धतीचा असेल तो गड्डा माझा फुटून गेला आहे आणि माझं बऱ्यापैकी 15-20 हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आणि ह्या उन्हाळा असतानाही पाण्याची कमतरता आहे, आम्ही त्याला सर्व प्रकारचं मशागत केली. आत्ताही तुम्ही बघितलं तर आम्ही प्रत्येक फ्लावरच्या गड्ड्यावर खालचे पानं टाकून काढून वर टाकतोय, कारण तर तो पिवळा नाही पडू, खराब नाही होऊ म्हणून. परंतु आज ते टाकायसुद्धा परिस्थिती राहिली नाही की 70-75% गड्डे छोट्याच पद्धतीने फुटून गेलेले आहेत.
निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा व्ही. व्ही. करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर 9699312840, तसेच 9850892892, तसेच 7020748596. आमचा पत्ता: पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, 422403. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.